आई माझी. हे गाणं थोडं लिटिगेशन मध्ये होतं मागं <laughs> दोन तीन महिन्यापूर्वी, आता मोकळं झालं लिटिगेशन, बरोबर आहे का नाही? मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार, आई वडील माझे थोर काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा धार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार, नभीची चांदणी तू ग अग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापासी मी ग आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.